नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये चौदा तारखेला आर टीची निवड यादी जाहीर झाली. अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांनी डॉक्युमेंट्स पडताळणी करून शाळेमध्ये ॲडमिशन कन्फर्म करावं या संदर्भात सूचना राज्य सरकारद्वारे शिक्षण विभागाद्वारे सर्व पालकांना करण्यात आलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, आर टीच्या निवड यादीमध्ये जास्तीत जास्त लोकांना वेटिंगवरती ठेवलं आहे. अनेक पालकांचं मत आहे की सर, वेटिंगवरती ठेवल्यानंतर आमच्या मुलाचा नंबर लागेल किंवा नाही लागणार, याबद्दल काहीतरी आम्हाला गायडन्स करा, मार्गदर्शन करा. तर मित्रांनो, आर टीच्या नियमानुसार ज्यांना एस एम एस गेले त्यांनी डॉक्युमेंट्स पडताळणी करून ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे आणि ज्यांना वेटिंगवरती ठेवलं आहे त्यांनी वेट करून जे कन्फर्मेशन मेसेज गेलेल्या पालकांनी ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुमचा विचार केला जातो. हा आर टीचा वेटिंगवरती ठेवलेल्या पालकांसाठी आणि कन्फर्मेशन मेसेज गेलेल्या पालकांसाठी या पद्धतीने नियम आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला वेटिंगवरती ठेवलं आहे आणि आपल्याला नंबर मिळण्याचा चान्स आहे का, आपल्याला आर टीमध्ये प्रवेश मिळू शकता का, याचा जर आपल्याला अंदाज जर बांधायचा असेल तर आपल्याला ज्या शाळेने वेटिंगवरती ठेवलं आहे, ज्या शाळेमध्ये वेटिंगवरती ठेवलं आहे त्या शाळेमध्ये अद्याप कन्फर्मेशन मेसेज गेलेल्या किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे हे सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. समजा एखादी ए नावाची शाळा आहे आणि त्या ए नावाच्या शाळेमध्ये जर वीस लोकांना सीट भरायचे, वीस लोकांचं वीस विद्यार्थ्यांचं सीट भरायचं आहे, परंतु त्या ठिकाणी वीस लोकांना मेसेजसुद्धा गेलेला आहे आणि वीस लोकांना वेटिंगवरती ठेवण्यात आलेला आहे. अशा वेळेस आपण काय करू शकतो, त्या शाळेमध्ये वीसपैकी किती लोकांनी ॲडमिशन कन्फर्म केलं आहे हे जाणून घेऊ शकतो. आपण शाळेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला विचारता येऊ शकतो, परंतु त्या शाळेतील जो स्टाफ असतो तो व्यवस्थित उत्तर देऊ शकत नाही किंवा देत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आर टीच्या वेबसाईटवरती सुद्धा ते चेक करता येणार आहे की ज्या शाळेमध्ये आपल्याला वेटिंगवरती ठेवलं आहे, वेटिंगवरती ठेवलेल्या शाळेमध्ये आत्तापर्यंत किती ॲडमिशन कन्फर्म झालेत, फायनल लिस्ट वेबसाईटवरती त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. ज्या मुलांना एस एम एस गेला आहे त्या एस एम एस गेलेल्या विद्यार्थ्यांपैकी पालकांपैकी किती विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट्स पडताळणी करून त्या शाळेमध्ये ॲडमिशन कन्फर्म झालं आहे, यानुसार किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे आणि किती विद्यार्थी अद्याप बाकी आहे आणि आपला वेटिंगचा नंबर, या सगळ्या गोष्टीचा विचार जर आपण जर केला तर त्या ठिकाणी वेटिंगवरती विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. आपण या व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांना वेटिंगवरती ठेवलेलं आहे त्या पालकांना त्या शाळेमध्ये आत्तापर्यंत किती विद्यार्थ्यांना कन्फर्मेशन म्हणून फायनल ॲड केलेलं आहे किंवा त्यांनी ॲडमिशन कन्फर्म केलेलं आहे, अद्याप किती जागा शिल्लक आहेत याचं ऑनलाईन पद्धतीने आपण त्याचं स्टेटस पाहू शकतो. तर तो स्टेटस कसा पाहायचा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर यासाठी मित्रांनो आपल्याला आर टीच्या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून या ठिकाणी ॲडमिटेड म्हणून एक नाव दिसतो, टॅब दिसतो, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जो तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन राऊंड किती आहे तर इथे ऑल करायचं आहे. त्याचबरोबर सिलेक्शन राऊंड किती आहे तिथे सुद्धा तुम्हाला ऑल करायचं आहे. त्यानंतर तुमचं सिलेक्शन टाईप म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन वाईज किंवा स्कूल वाईज स्टेटस बघायचं आहे का, तर या ठिकाणी आपण स्कूल वाईज स्टेटसवरती क्लिक करून घेऊया. तुम्हाला जो ऑप्शन निवडायचा आहे तो ऑप्शन तुम्ही निवडून या ठिकाणी तुमची प्रोसेस पुढे जाऊन पाठवू शकता. त्याचबरोबर त्या ठिकाणी खाली आल्यानंतर सर्च स्कूल म्हणून ब्लॉक वाईज आणि नेम वाईज असे दोन ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतात. यापैकी तुम्ही ब्लॉक वाईजवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा ब्लॉक म्हणजे तुमचा जो तालुका असतो हा तालुका तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. उजव्या साईडला संबंधित तालुक्यामध्ये जेवढ्याही आर टी मधील शाळा आहेत त्या सर्व शाळा या ठिकाणी दिसतील. त्यापैकी तुम्हाला ज्या शाळेने वेटिंगवरती ठेवलेलं आहे आणि ज्या शाळेमध्ये कन्फर्मेशन विद्यार्थी किती झालेत याचा आकडा जर तुम्हाला बघायचा असेल तर त्या शाळेवरती क्लिक करून खाली गो बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर त्या शाळेमध्ये आत्तापर्यंत किती विद्यार्थ्यांची नावं हे कन्फर्म झालेले आहेत, त्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, यांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. Application number, name, medium, standard वगैरे किंवा कोणत्या दिवशी त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. अशा पद्धतीने यावरून किती विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कन्फर्म झालेत आणि टोटल विद्यार्थी किती शिल्लक आहेत याचा आपल्याला अंदाज बांधता येणार आहे. या अगोदर आपण एखाद्या शाळेमध्ये किती विद्यार्थी संख्या आर टीसाठी गृहीत धरलेली आहे हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. मी ती व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून त्या शाळेमध्ये आर टीसाठी एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण हे दाखवले आहे की तुम्हाला तुमच्या आर टीच्या शाळेमध्ये किती जागा कन्फर्म झालेल्या आहेत आणि किती बाकी आहेत याचा अंदाज तुम्हाला या ठिकाणी बांधता येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर समजा तुम्ही तो आर टीचं वेबसाईटवरती जाऊन त्या शाळेचं स्टेटस जर चेक केलं, विद्यार्थी संख्या एनरोल किती झालेली आहेत या सगळ्या गोष्टीचा जर विचार जर केला तर वेटिंगवरती ठेवलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळू शकते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वेटिंगवरती ठेवलं आहे त्यांनी काय करायचं आहे, तुमचे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवायचे आहे. कारण मित्रांनो वीसपैकी जर तीन चार विद्यार्थ्यांना कन्फर्मेशन लिस्टमध्ये ॲड केलं आहे किंवा आर टीचं ॲडमिशन कन्फर्म केलं आहे तर अनेक सतरा ते पंधरा सोळा विद्यार्थी अद्याप पेंडिंग आहेत. का पेंडिंग आहेत? तर कारण त्यांचं डॉक्युमेंट्सची पूर्तता होत नाही. जर असंच जर डॉक्युमेंटची पूर्तता त्यांची शेवटपर्यंत जर झाली नाही तर शंभर टक्के वेटिंगवाल्यांचा विचार केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या पालकांना वेटिंगवरती ठेवलं आहे त्या पालकांनी पुढे काय केलं पाहिजे, विद्यार्थी संख्येचा विचार, तुमच्या वेटिंगचा नंबर आणि शाळेमध्ये कन्फर्म झालेले विद्यार्थी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तुम्हाला संधी मिळू शकते. अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व आर टी पालकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.